मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
सांगलीतील ढाब्यावर अभिनेत्रीने सहकलाकारांसाठी बनवलं जेवण. अभिनेत्री नम्रता संभेरावने सांगली येथे तिच्या नाटकाच्या प्रयोगासाठी जाताना ढाब्यावरच स्वतःच्या हाताने तिच्या टीमसाठी जेवण बनवलं. महाराष्ट्राची हास्य जत्रा कार्यक्रमामुळे लोकप्रिय झालेल्या नम्रताने तिच्या थेट तुमच्या घरातून या नाटकाच्या दौऱ्यादरम्यान हा अनुभव घेतला. अभिनेता प्रसाद खांडेकर यांनी त्याच्या इन्स्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये नम्रता एका ढाब्याच्या स्वयंपाकघरात जेवण बनवताना दिसत आहे. शॉपिंगमुळे उशीर झाल्याने आणि जेवणाची सोय होत नसल्याने एका ढाब्याच्या मालकाची परवानगी घेऊन नम्रताने स्वतः किचनचा ताबा घेतला. प्रसाद खांडेकरने नम्रताला अन्नपूर्णा असं म्हणत तिचं कौतुक केलं आहे. तिच्या या कृतीमुळे चाहतेही तिचं खूप कौतुक करत आहेत.
कुठे आलो आणि
काय माहित कुठे आलो, कोल्हापूर सांगलीच्या प्रयोगाला चाललोय.
मग यांचे
झुणका बनवते.
ओ my God.
Chef निघून गेलेत का हॉटेलमधले?
शेफ नाहीये आणि भूक लागली. खूप शॉपिंग केल्यानंतर एक 5 वाजलेत आणि आता जेवणाची वेळ झाली. आम्ही कोणीच खाल्लं नाही.
सो तू हॉटेलच्या किचनमध्ये घुसलीस आणि काय बनवतेस काय?
झुणका बनवते.
झुणका. बर बर, गुड.